गौण खनिज प्रकरणावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे शहरातील अतिरिक्त तहसील आणि प्रांत अधिकारी कार्यालयास भेट दिली. मोराणे शिवारात बेकायदेशीरपणे उभारलेल्या एका किलोमीटर लांबीच्या दगडी भिंतीसाठी कोट्यवधी रुपयांची रॉयल्टी आणि जीएसटी बुडविल्याचा आरोप शिवसेनाने केला आहे. याबाबत प्रांत अधिकाऱ्यांनी बोलताना वर्तमानपत्रे वाचत नसल्याचे सांगितले होते. त्यावर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी वृत्तपत्रात छापून आलेल्या बातम्यांकडे लक्ष वेधले. प्रशासकीय अधिकाऱ्यांना जनतेचे प्रश्न कळावेत आणि ते प्रश्न तातडीने सुटावेत यासाठी राष्ट्रीय आणि स्थानिक वर्तमानपत्रांचा संच प्रांत अधिकाऱ्यांना भेट दिला. सोबतच गुलाब पुष्प देऊन जनतेच्या प्रश्नांकडे सकारात्मक दृष्टीने पाहावे अशी देखील अपेक्षा व्यक्त केली. लवकरात लवकर रॉयल्टी वसूल करावी आणि पूर रेषेत असलेले हे बांधकाम पाडावे अशी मागणी महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत ठाकूर, अनिल शिरसाट, मनोज शिंदे, सागर निकम, भोला गोसावी, कपिल लिंगायत, नासिर पिंजारी, वैभव पाटील यांनी केले आहे.
आज आम्ही प्रांताधिकारी कार्यालय व अप्पर तहसील कार्यालय यांच्या इथं एक आंदोलन, गांधीगिरी आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आज प्रांताधिकारी आदरणीय कुंवर साहेबांना या ठिकाणी आम्ही संपूर्ण राष्ट्रीय वर्तमानपत्र असतील आणि स्थानिक वर्तमानपत्र असतील यांचा एक संच त्या ठिकाणी अप्पर तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांना भेट दिलेला आहे. त्या वर्तमानपत्रांमध्ये शिवसेना गेल्या तीन ते चार दिवसापासून धुळे शहरातल्या गौण खनिजांबाबत त्या ठिकाणी आंदोलन करते. परवाच्या दिवशी एक भिंत, एक किलोमीटरची दगडाची भिंत मोराणे शिवारामध्ये नदीपात्रामध्ये आढळून आली. त्या भिंतीवरती अद्याप देखील कारवाई झालेली नाही आहे. वर्तमानपत्रांनी त्या भिंतीच्या बातम्या छापल्या, राष्ट्रीय चॅनल्सने त्या बातम्या दाखवल्या. त्या बातम्या वाचून त्यांनी या घटनेला प्राधान्य द्यावे आणि या संबंधितांवरती कारवाई करावी अशी आमची ही मागणी या ठिकाणी होती. आज देखील वर्तमानपत्र आणि राष्ट्रीय चॅनलची भूमिका ही भारतीय लोकशाही प्रधान देशामध्ये अत्यंत महत्त्वाची असताना अधिकारी जर आम्हाला असं सांगत असतील की आम्ही वर्तमानपत्र वाचत नाही, राष्ट्रीय चॅनल्स आम्ही पाहत नाही, तर ती अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही भारताच्या लोकशाहीसाठी आहे. या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही एक पत्र दिलेलं आहे आणि माहिती कार्यालयाकरता माहिती कार्यालयाकडून या संपूर्ण विभागांना सर्व वर्तमानपत्र व राष्ट्रीय चॅनलच्या बातम्या प्रत्येक डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये छापून येणाऱ्या बातम्या या त्या ठिकाणी पुरवण्यात याव्या आणि अधिकाऱ्यांनी त्या समस्यांकडे लक्ष द्यावे असा हा प्रामाणिक हेतू आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा या ठिकाणी आहे.
याबाबत प्रांत अधिकारी रोहन कुवर यांनी सांगितले की मी माझ्यासोबत महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी संपूर्ण भिंत उभारणीच्या ठिकाणी पाहणी केली. त्या ठिकाणी मुरूम रेती आढळून आलेली नाही, दगडभिंत आढळून आलेली नाही. याबाबत रॉयल्टीबाबतचा खुलासा मागविला आहे. तक्रार केल्यानंतर लगेचच कारवाई झाली पाहिजे असे नाही, आम्हाला दोघांचे म्हणणे ऐकूनच कारवाई करावी लागते असेही रोहन कुवर यांनी सांगितले.
की माझी प्रतिक्रिया घेऊन बातमी देणं एकतर्फी बातमी लावणं योग्य नाही नाही. आणि मी काय म्हटलं होतं, त्यांनी प्रश्न काय विचारला होता, सर तिथे डबरचा पंचनाम्याचा असं काहीतरी विचारलं होतं. मी म्हटलं आमची टीम गेली होती तिथं, काही असं डबरचा विषय होता. आणि मी कलेक्टर मॅडमला रिपोर्ट केलं होतं की तिथं मुरूम आणि वाळू आढळून आले नाही, मात्र स्टोन वॉल तिथं आढळून आली आहे. स्टोन वॉल आहे. त्यानंतर त्यांचा कॉल आल्यावर मी त्यांना फोनवरही बोललो होतो, मी स्वतः जाऊन व्हेरीफाय करणार आहे. मला गेल्यावर तिथे स्टोन वॉल आढळून आली. तहसीलदार शहरला पण मी सोबत नेलं होतं. तहसीलदार शहर यांना मी सूचनाही दिली की याचं चौकशी करा तुम्ही. त्यांनी संबंधित जो काही डेव्हलपर आहे त्याच्याकडनं त्याचा रॉयल्टीचा खुलासा मागवला आहे. कारवाई अशी आपल्याला एकतर्फी करता येत नाही. कोणी तक्रार केली आणि डायरेक्ट कारवाई करणं हे कुठल्या याच्यात अपेक्षित नसतं.
साहेब, अ, त्यांचं आता असं म्हणणं होतं की पूररेषेमध्ये हे काम सुरू आहे आणि याची परवानगी नेमकी कोणी दिली त्यांना आणि कधीचंही कधीची त्यांना ही परवानगी भेटलेली, याच्या संदर्भात बी त्यांनी तुम्हाला विचारणा केली होती. काय नेमकं ते विषय होता तो?
आता शासकीय कामकाज असं फोनवर चालत नाही. कोणी मला फोन करेल आणि मी फोनवर त्यांना सगळी लिगल प्रोसेस समजून सांगेल. तर एक त्यांना फक्त एक प्रायमा फेसी सांगत होतो मी की त्यांना प्रायमा फेसी परमिशन दिलेली होती. दोन हजार पंधरा साली त्यांची, दोन हजार चौदा साली त्यांची एन ए ऑर्डर झालेली, दोन हजार पंधराला सनद झालेली आहे. त्यावेळेला एन ए ऑर्डर करताना टाउन प्लॅनिंगचा आपण अभिप्राय घेतो. टाउन प्लॅनिंगनेच ती कंडिशन घातली होती नगर रचना विभागाने की नदीला लागून असल्याने पूररेषा याचा सम हे होऊ शकतो, त्यामुळे तिथे संरक्षक भिंत बांधण्यात यावी, त्याच्याशिवाय त्यांची सनद देण्यात येऊ नये, अशी नगर रचनेची एन ओ सीमध्ये कंडिशन होती. आता विषय बाकी सोसायटीचा असेल तर तो कोऑपरेटिव्ह विषय काय आमच्या अंतर येत नाही. आणि तीन विषय याच्यात होते. पूररेषेचा तत्कालीन एस डी ओच्या आदेशात याचा उल्लेख आहे की यांनी उपअभियंत्यांनी त्यावेळेला पूररेषेत येत नाही अशी प्रतिक्रिया दिली होती. दुसरा विषय त्यांचा जो डबरचा आहे, डबर म्हणजे मला तोच हे अपेक्षित होता, मुरुम अपेक्षित होता, त्यांना ते अपेक्षित होतं स्टोन वॉल.
स्टोन.
स्टोन वॉलचा तर ऑलरेडी आम्ही कारवाई करतोच आहे. अशी एकतर्फी म्हणजे सनसनाटी निर्माण करण्यासाठी काही योग्य नाही ना. शहानिशा करून जर बातमी देत आहे तर जबाबदारी द्यायला पाहिजे. आणि आम्ही जर त्याच्यावर कारवाई नाही केली तर तुम्ही म्हणा की आम्ही रिपोर्टिंग केलं आहे. आता तहसीलदारांनी त्याला शो विचारलंय तुझं रॉयल्टी वगैरे काय आहे, तर ते बघू ना आता काय रिप्लाय दिला काय नाही.
सर, एक.